होते आम्हाला 15 ऑगस्ट नंतर मार्केट वाढल, पण काही शक्यता नाही वाटत मार्केट वाढल म्हणून.
हां, आज काय
आम्ही एवढा नवनिर्वाचित खासदार निवडून दिला, पण खासदार सुद्धा अधिवेशनात किंवा दिल्लीत बोलायला तयार नाही. शेतकऱ्याला वालीच नाही राहिला कोणी. फक्त निवडून यावंच तर बोलता, फक्त कोणी बी राहू त्या ठिकाणी, खासदार राहू आमदार राहू, तीच परिस्थिती.
मोठे की करते बघ, काय करण
एवढा भारी माल 100 रुपये मागू राहिले, 100 रुपये मागू राहिले, 100, 101, 101 रुपये.
100 रुपये.
आता झोला लेके जाएंगे हम घर पे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे.
क्या दिए?
आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे आहोत आणि संध्याकाळचे 4:30 वाजले आहे आणि आज थोडा पाऊस वगैरे तर झाला होता, पण आता बघू मार्केट जाऊन काय चालू आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, कारण त्यांना ही माहिती पोहोचली पाहिजे काय चालू आहे मार्केटमध्ये. तर मित्रांनो, टाइमपास न करता डायरेक्ट जाऊ मार्केटमध्ये आणि काय रेट चालू आहे काय नाही, शेतकऱ्यांची बाईट घेऊ, त्यांचे प्लॉट वगैरे कसे, तर चला जाऊया. मग भाऊ का तांबटे काय भाव मागितले?
टमाटे मागितले 100 रुपये.
डायरेक्ट डायरेक्ट 100 रुपये, डायरेक्ट कमी झाला एवढा.
हम्म. 100 रुपये. हा.
कोणती व्हरायटी?
आले मान.
अरे मान,
हम्म.
किती का कॅरेट किती गाडीमध्ये?
90 कॅरेट.
काल काय भाव दिली परवा दिवशी?
परवा दिवशी 300 रुपये, 331.
आज काय मार्केट पडण्याचं काय कारण झालं अचानक?
आवक जास्त झाली.
आवक.
हम्म. आणि पावसामुळे क्रायसिस पडायला लागले असे.
कोणत्या गावचे?
आम्ही मनमाडचे.
मनमाड.
हम्म.
फुल पाऊस चालू आहे का तिकडं?
हम्म.
तिकडं तर पाऊस नाही राहत एवढा मनमाडला. आत्ता चालू आहे का?
आता चालू.
प्लॉट खराब झाले का?
प्लॉट खराब झाले.
कशी कंडिशन आता, म्हणजे पाला वगैरे
पाला डॅमेजच झालाय पूर्ण.
पूर्ण फळं झाडच पूर्ण डॅमेज झाले.
हम्म.
किती खुडे झाले वगैरे काही?
आता दहावा 12वा पुढं आहे.
म्हणजे आता संपलंच बुवा, कारण पाला संपलाय त्या विषयच नाही.
संपत आलाय. पाला संपला.
चालतंय, चला. काय मित्रा, काय भाव मागितले तांबाटे? तांबाटे काय भाव मागितले?
200 रुपये, 230 रुपये.
200 230 रुपये.
हो.
परवा दिवशी काय भाव दिली?
परवा दिवशी 381 रुपये.
आज मार्केट कमी झालं का?
हो, पूर्ण डाऊन झाले.
कोणती व्हरायटी?
कोणतं चॅनल आपलं?
King farmer. अरे माने का?
हो.
मोजून आणले कॅरेट का डायरेक्ट भरले? जास्त भरेल वाट, जास्त भरेल वाटत अंदाजे आहे ना?
नाही नाही, अंदाजे टाकले.
हेच
आता मार्केट नसलो काय करणार?
मार्केट नसतं फुलंच भरून द्यावं लागतं. तरी तिकडे गेल्या होते कमी करतीलच,
हो, मग काय आता 10-20 कमी करणारच आहे. इकडे 200 घेतले म्हणजे तिकडे जाऊन 20 रुपये कमी करणार आहे.
ते होणारच. क्रॅक वगैरे गेलाय का माल?
हो, बारीक टिपका फुवारा आलेला आहे.
कोणत्या गावचे? कोणत्या गावचे?
चांदवड तालुका, विटावा.
चांदवड तालुका. पाऊस वगैरे जोरात चालू आहे का?
भरपूर पाऊस, पावसानंच खराब झाले माल.
मोकार. किती तांबाट्या लागेल?
टमाटे 1 एकर आहे.
1 एकर. सध्या कंडिशन कशी प्लॉटची?
पूर्ण बिकट परिस्थिती, म्हणजे काहीच नाही, पूर्ण उपटायच्याच व्यातात यात.
म्हणजे काय करपा वगैरे पावसाने जाम करून टाकले.
हो, जाम.
कितवा कुठं आहे?
पाचवा आहे.
एवढ्या लवकर जाम झाले?
मग आता तर पावसामोर काय करणार?
कंटिन्यू चालू आहे.
हो,
लिक्विड वगैरे सोडले ते नाही काय असं स्ट्रॉंग?
सर्व लिक्विड सोडून पाहिले, लिक्विडचे पैसे वसूल नाही होणार.
भरपूर मार्केट डाऊन झालंय.
हो.
चालतंय. किती कॅरेट आहे गाडीमध्ये आता? 80. तुमचेच आहे सगळे?
हो.
गाडी तुमचीच आहे का का भाड्याने?
पाहुणीची गाडी.
भाडं काय घ्यायचं तिकडून?
30 रुपये कॅरेट.
किती?
30.
30 रुपये. पुढायला आहे 30 रुपये. अवघड आहे. 60 रुपये तर गेले. बाकी हमाली वगैरे?
आम्हाला ती 2 रुपये जाळी नाही तर.
2 रुपये.
हा.
अवघड आहे. 1000 रुपये कॅरेट पाहिजे तेव्हा काहीतरी होईल.
हो, बरोबर.
वाढेल का काय वाटतंय?
काय अंदाज नाही वाटत.
नवीन प्लॉट लावले का त्याचे अजून?
नवीन नाही, जुनेच प्लॉट आहे.
काय संपले तुम्हाला वाढला तरी भाव त्याचा काय फायदा होईल?
मग काय त्याचा काय उपयोगच नाही त्याचा.
आत्ता भाव पाहिजे होता.
हा.
चालतंय, चला. मग आप्पा, कुठली गाडी?
चिंचोल.
चिंचवड.
चिंचोल.
चिंचोले. कोणता तालुका?
तांदूळ.
चांदवड. सोबत आहे का तुम्ही? नाही नाही, या गाडीसोबत वेगळे आहे का ते? कोणती व्हरायटी? व्हरायटी कोणती?
अरे मग.
आर्यमान. काय भाव मागितली?
मागितली काय आता 250 मागत होते, आता काय
नवीन आहे का का जुना माल झाला?
हा नवीनच आता.
कितवा कुठं आहे?
पाचवा सहावा फुट आहे.
पाऊस वगैरे आहे का तिकडं?
पाऊस चालू आहे ना आता.
प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
पाऊस कंडिशन जामच झाली आता पाऊस.
करपा वगैरे?
पाय.
किती तांबटी लावलेली?
एवढे दीड एक बी काय.
दीड एक बिघा. उन्हाळी लावता का नाही तुमच्या इकडे? फक्त पावसाळी. हा एकच प्लॉट आहे का?
एकच.
चालतंय.
किती आले?
70.
कुठला माल आहे? एक जाली चिंचोले चांदवड.
हां, चांदवड.
एक जालीवर तो
हे नीचे हे 15 झाले अलग आहे.
अंदर फिर निकल, दूसरा ही निकलता है यार.
मित्र, कुठली गाडी?
सावरगाव.
निफाड. काय भाव दिली?
यायचं अजून.
काय भाव मागता?
170, 180.
180. व्हरायटी कोणती?
अरे मग.
अरे वा, एवढं रे कमी भाव का बरं?
आता काय करणार आहे आपण?
2 दिवसापूर्वी काय भाव गेली
2 दिवसापूर्वी काय 400, 450.
तुझ्यावाली? अचानक कमी झाले का? पाऊस आहे का तिकडं?
पाऊस आहे.
फुल क्रॅक गेला काय माल?
हां.
माल क्रॅक गेला असं?
थोडा.
क्रॅकिंग पडलं आहे का असं?
थोडा.
किती लावलेली आहे तांबट?
2 बिघे.
2 बिघे. कंडिशन कशी प्लॉटची?
प्लॉटचा प्लॉट पाला थोडा खराबच होता पावसाने.
पाला गेला आहे का? करपा वगैरे?
नाही, करपा वगैरे नाही काय.
पाला कसं काय खराब झाला? काळा पडला का असं पूर्ण?
हे सारखं पावसाने ना.
हां.
प्लॉट थोडा दाट लावले, लागण झाली होती ना.
झिकझॅक लावली होती का अशी का सरळ होती स्ट्रेट?
झिगझॅग.
त्याच्यामुळे जास्त दाट झाली असं. चालतं. किती कॅरेट आहे गाडी?
70. तुझी एकट्याची आहे का?
दोन वकलं.
दोन. भाऊबंद.
हा.
काय भाडं आहे तिकडून?
भाडं आता काय आमचं 1200 रुपये.
नाही नाही, म्हणजे एक जाळीचं काय कॅरेट घेतात, काय भाव घेतात?
20 रुपये.
20 रुपये. चालतं. कॉलेज करतो का घरीच?
नाही, घरीच आता कॉलेज चालू.
सोडलं का कॉलेज? काय मित्रा, काय भाव मागताय तांबाट?
भाव काही मागितले नाही, पण 250-300 रुपये चालू आहे.
तुझ्याकडे आलेच नाही का?
नाही, अजून आले नाही पण.
आत्ता आलाय का तू?
हो, आता आलोय.
कोणती व्हरायटी?
व्हरायटी अरे माने.
अरे मान. पाऊस वगैरे कसं आहे तुमच्या इकडं?
पाऊस फुले, प्लॉट पार जाम करून टाकले.
काहीच नाही राहिलं पाला वगैरे?
काहीच नाही राहिलं, डायरेक्ट फळ उघडं दिसतं.
किती दिवस झाले चालू होऊन?
चालू होऊन झाले 15-3 वार झाले.
हा ना, आता जामच झाले प्लॉट.
हो. हा, जामच झाले प्लॉट.
किती लावलेली होती तांबाटे?
आपण लावेल 2 एकर लावेल.
2 एकर.
हो.
किती निघाले आतापर्यंत कॅरेट?
आतापर्यंत 700 कॅरेट निघले.
तांबाटी जाम झाल्यामुळं आता काय गेल्यासारखंच म्हणावं लागेल.
हो, गेले सारखेच म्हणून.
भाव भेटला होता का नाही का तेवढा फार?
काय नाही, 2-3 कुठे 400-500 रुपये गेले, नंतर 300-350 रुपये.
त्याच्यानंतर डाऊनच झालं. चालतंय. मेमध्ये लावले होते का?
नाही, जूनमध्ये लावले, 3 जूनला लागण केली.
जून. उन्हाळ्यात लावलं राहते का नाही? म्हणजे
लावेल राहते, पण मग या वर्षी आमच्या दुष्काळ होता, त्याच्यामुळे थोडे लेट लावले.
पावसामुळं नाही लावले, पाण्यामुळं नाही लावले.
हो.
नाही तर भाव भेटला असतं, उन्हाळ्यात लावलं असतं.
हो, भेटला.
चालतंय
लोकल आहे बरं का आमचं.
चालतंय ना. शेतकऱ्याचं लोकल नाही, शेतकऱ्याचं सगळंच क्लिअर राहतंय. काय भाव मागितलं मित्र?
अजून तरी मागितलं नाही पण.
आत्ताच आले का तुम्ही?
हो, आताच आलो.
100-150 रुपये रेंज चालू आहे. चांगलं आहे लाईफ 250पर्यंत. तुमचं 100-150 जाईल असं वाटतंय.
हो, वाटतंय मग 200 रुपये.
क्रॅक गेला आहे का नाही माल?
क्रॅक गेलाय पावसाने.
पाऊस कसा आहे?
पाऊस जोरात आहे.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या पावसामुळे?
गेले आता प्लॉट गेले पावसामुळे पूर्ण गेले.
कोणत्या गावचे?
शिंदे चांदवड.
शिंदवाळे, चांदवड. यावर्षी दुष्काळ नाही राहणार का चांदवडमध्ये? एवढा पाऊस झालाय.
दुष्काळ, वल्ला दुष्काळ आहे.
वल्ला दुष्काळ.
हो,
उन्हाळ्यात प्रॉब्लेम येतो.
उन्हाळ्यात प्रॉब्लेम येऊन पण आता काही नाही ना.
आता आहे ते माल जाम करून टाकले.
हो, मग बाकी काय आता सोयाबीन, मका, कांदा.
बाकी काय पीक आहे दुसरं? मका कशी?
मका चांगले.
आळी वगैरे टाकाटाक आहे का?
नाही, काही नाही. हो.
टमाटे किती लागले?
टमाटे काय 1 एकर होत.
संपल्या तर जमा आहे का?
हो, आता संपला जमा.
किती कॅरेट आहे गाडीमध्ये आता?
आता आहे ना 40.
40. भाव भेटला का नाही काही?
भाव पहिला चांगला होता.
500-600.
आता आवक जरा वाढली.
बाकी फ्लावर, कोबी वगैरे लावता का नाही भाजीपाला?
हो, सर्व भाजीपाला भाजीपाला चालूच आहे.
चालूच राहतो.
आता सगळ्या त्याला मंदी आल्या, सगळ्याच भाजीपाला आहे.
सगळ्याला डाऊन आहे. चालतंय. बाकी गाई वगैरे आहे का नाही तुमच्याकडं काय?
गाई आहे.
जोडधंदा शेतीला
शेतीला जोडधंदा गाई.
चालू आहे का दूध?
हो, चालू आहे.
चालतंय. भाडं काय का प्याला जाळीला?
भाडं काय 20 रुपये कॅरेट.
20 रुपये. दोघांचे वक्कल आहे का तुमचे?
दोघं जण आहे.
चालतंय.
भाड्याला मागे आता असं एवढा भाव केला, काय झालं?
हा, आता काय पर्याय नाही ना काही त्याला. शेतकरी फक्त पिकू शकतो, बाकी नाही काही करू शकतो. काय भाव मागितले?
150 रुपये.
150 रुपये. क्रॅक गेलाय का? स्पॉट आलाय का तांबडीला?
हो.
क्रॅक गेलाय पावसाने?
पावसाने केले.
पूर्ण तांबडी अशीच आहे का? Crack, black spot.
मग.
पाऊस जास्त आहे का तुमच्या इकडे?
हो, खूप पाऊस.
फुल सगळी तुझीच का तांबाटी? काही तांबाटी तुझीच सगळी?
हा. हो, मग सगळे माझे.
कॅरेट किती लावलेली?
20 जून.
20 गुंठे, एक बिघा.
हा.
एक बिघा.
हो.
कशी कंडिशन प्लॉटची आता?
हा, खूपच झाले.
प्लॉटची कंडिशन कशी? पूर्ण पावसाने जाम झाले का?
हो.
पाला वगैरे काही नाही राहिला?
काही नाही रे.
मग त्याला काही लिक्विड वगैरे सोडले ते का नाही?
सोडलं नाही.
पण काही रिझल्ट नाही.
काही नाही.
किती कॅरेट आहे गाडीमध्ये आता?
49 कॅरेट.
49. सगळे असे लोक चांगलेच आहे का? गोल्टी वगैरे काही नाही का?
हो, काही नाही.
ओके. कॉलेज वगैरे जातो का नाही?
जातो ना.
कोणत्या साईडला आहे?
हा, मालेगाव.
कोण अरे साईट कोणती घेतलेली आहेस?
12वीला.
12वीला आहे का?
हो.
Art, commerce, science?
Science.
Science. खरंच सायन्सला आहे का? ठीक आहे, चल. आत्ता जे मित्रांनो जे भाव बघितले आपण, एक नंबरच्या लाईनमधले बघितले आणि अजून दुसऱ्या नंबरची लाईन आहे, तिथं काय परिस्थिती आहे ती पण जाणून घेऊ, कारण आज मालाची भरपूर आवक आहे आणि मार्केट पण पूर्ण जवळपास डाऊनच झालेलं आहे. तर दुसऱ्या लाईनला काय मार्केट चालू आहे ते बघू. आप्पा, काय भाव मागितले तांबटी?
200 रुपये कॅरेट.
200. ही कोणती व्हरायटी आल? अरे माने का? 2048. आणि ही शाहू.
सव.
दोन्हीचे काय रेट वगैरे कसे मागितले काय?
300 मागतात.
300. आणि ती?
200.
200. हे किती कॅरेट आहे शाहूची?
22 कॅरेट.
22. पावसाळ्यात चालते का शाहू? आता जास्त जाम वाटते मला ते. का अशाचे कंडिशन सगळे? किती कुठे झाले तिचे?
तिसरा कुडा आहे ना.
तिसरा. प्लॉटची कंडिशन कशी आहे त्या?
चांग.
व्यवस्थित आहे? पाला वगैरे टाकाटाक?
याच्यासारखा.
दोन्ही सेम आहे. पाऊस वगैरे कसा आहे तुमच्या इकडे?
चांगला आहे.
कोणत्या गावचे?
एरंडगाव येवला.
कोणतं?
एरंडगाव येवला.
एरंडगाव येवल्या. चालतंय. काय मित्र, काय भाव मागितले तांबटी? तांबाटी
300 350 मागताय.
नवीन माल आहे का? कधी चालू झाली तांबाटी?
आंबट चालून 15-20 दिवस होत आले.
एकदम एक्सपोर्ट टाईप माल आणलाय. एक्सपोर्टला नाही जात का मग?
हा, एक्सपोर्टला जाते, पण ते तिकडे रेट कमी करते, मग लोकललाच देतो.
एक्सपोर्टला नाही देते? झंझट नको डोक्याला. कोणत्या गावचं आहे?
बाहेर गाव.
बाहेरगाव इथलंच आहे. त्याच्यामुळे ट्रॅक्टरमध्ये आणले का?
हो.
चालतंय. किती आहे प्लॉट?
1 एकर.
1.5 एकर. कंडिशन कशी प्लॉटची?
व्यवस्थित आहे.
म्हणजे करपा वगैरे काही? एकदम टाकाटक आहे. काय वापरता सध्या टाकाटक राहण्यासाठी?
सध्या काही नाही, हेच चालू आहे आता आपली लिक्विड वगैरे घालून 052.
लिक्विड चांगला माल आहे, तरी पावसाचा इफेक्ट झाला आहे वाटतं. क्रॅक वगैरे, क्रॅक वगैरे.
हो, थोडाफार. हो, थोडाफार असतो.
किती कॅरेट आहेस?
38.
38. चालतंय. मग मित्र, काय भाव गेले तांबट?
काय टमाटे कोणी इचिरी ना काय असं मार्केट एवढी आवक झाली तरी मार्केट वाढा ना, काही नाही.
का बरं नाही? तांबटे तर चांगले दिसते.
अपेक्षा होती आम्हाला 15 ऑगस्ट नंतर मार्केट वाढेल,
टमाटे चांगले.
हां,
पण काही शक्यता नाही वाटत मार्केट वाढेल म्हणून. आम्ही एवढा नवनिर्वाचित खासदार निवडून दिला, पण खासदार सुद्धा अधिवेशनात किंवा दिल्लीत बोलायला तयार नाही.
आज काय कोणतं दिंडोरी तालुका का?
हा शेतकरी आपला नांदगाव विधानसभा आहे ना, हो दिंडोरी विधानसभा म्हणजे याच्यात येतं, पण कोणीच बोलायला तयार नाही.
नांदगाव.
शेतकऱ्याला वालीच नाही राहिला कोणी. फक्त निवडून यावंच तर बोलता, फक्त कोणी बी राहू त्या ठिकाणी, खासदार राहू आमदार राहू, तीच परिस्थिती.
मोठे आहे की करते बघ, काय करा नाही. क्वालिटी
टमाट्याला काय आता कोणी विचार, एवढा भारी माल 100 रुपये मागू राहिले, 100 रुपये मागू राहिले, 100, 101, 101 रुपये.
100 रुपये.
आता झोला लेके जाएंगे हम घर पे, क्या दिए देंगे लेबर को?
नवा नवा माल आहे
नवा माल काच नवा माल आहे. 15 ऑगस्ट नंतर मार्केट वाढेल अशी खोटी अपेक्षा देऊन शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम केलं जात आहे. याच्या उपर काही केलं जात नाही.
का सरकारकडनं?
शेतकऱ्यांना लावा का नाही लावावं
तो एक मोठा विषय.
असा मोठा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे शेतकऱ्या पुढं.
उन्हाळी तो प्लॉट होते का नाही तुमचे?
प्लॉट भरपूर आहे, प्लॉट तर अजून पण म्हणजे नवीन पण लागवडी चालू झालेलं आहे, पण जर भाव नसल्यामुळे तर आता ते उपटून टाकायची वेळ आली आमच्यावर.
भरपूर मार्केट डाऊन झाले अचानकच.
भरपूर मार्केट डाऊन झालं, म्हणजे आवकच्या मानानं मार्केट भरपूर कमी झालं, आवक काहीच नाही अजून.
हा, अजून तर काहीच नाही. 15 दिवसानंतर जास्त तांबाटे पूर्ण मार्केटमध्ये तांबाटे मावणार नाही इतक्या.
नाही, 15 दिवसानंतर अजून आवक वाढणार आहे. त्याच्यात तेव्हा काय 50 रुपये विकली जाते का 100 रुपये विकली जाते जाळी, ते कोणी सांगू शकत.
रुपये म्हणजे चाराने आवक नाही.
काहीच आवक नसताना बी मार्केट एवढं तुटलं, हे सर्वस्वी सरकार जबाबदार आहे.
काहीच काहीच नाही.
निर्यात धोरण बंद केले त्यांनी.
काय डिमांड आहे तुमची सरकारकडनं आता तरी?
सरकारकडनं हे डिमांड आहे आमच्यावाली, 500 रुपये हमी भाव ठरवून द्यावा कमीत कमी कॅरेटला, 20 किलो कॅरेटला कमीत कमी 500 रुपये हमी भाव ठरवून द्यावा.
कॅरेटला 20 किलो कॅरेट
ते बी पावसाळी हंगामात पिकावला जाणारा टोमॅटो आहे, त्याला 500 रुपये हमी भाव द्यावा सरकारनं.
सरकार देईल का? काय वाटतंय?
सरकारचं काय वाटत नाही, लेक लाडकी एवढे लेक लाडकी योजना देत आहे, पण महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न उद्भव राहिला.
हां,
इकडे सगळा कुच्चा मोडून टाकू राहील.
हा शेतकऱ्यांचा पुरा आता काय बोलावं अशी अपेक्षा ठेव सरकारने काय ठेवलंय. हा
म्हणजे त्याच भाषेत बोलावं लागेल तेव्हाच सरकार ऐक,
त्यांच्याच भाषेत बोलाल, त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर देण्याचं आम्ही तयार आहे, पण आता शेतकरी वर्ग बोलायला तयार नाही ना, इच्छुक होत नाही.
तेव्हाच ऐकाल सर.
शेतकऱ्या घेऊन घ्यायची, तिकडे द्यायची.
हा असा विषय आहे ना.
शेतकरी शेतकरी युनिटी नाही, शेतकरी एकत्र होत नाही.
आता म्हणजे तुम्ही आता विचार करू शकता, विधानसभा एवढी तोंडावर आलेली तरी पण सरकारचं एवढं लक्ष नाही.
हां, कांद्यासारखंच होणार आहे परत.
कांद्यासारखं सेम निर्यात शुल्क भरपूर लागू केलं, बांगलादेश चालू करू म्हणे, बांगलादेश पण चालू नाही केला. आणि हा सब मंडी डाऊन चल रही है अभी.
पाकिस्तान भी बंद कर दिया. हा मित्रा, काय भाव मागितले तांबाटे?
आज थोडं डाऊन झालंय. आज 300, 250 ते 350च्या आसपास आहे.
चालू आहे का? तुमचे काय भाव मागितले?
आमची 321, 331 मागितली.
व्हरायटी कोणती?
अरे माने.
अरे मग.
हा, क्रॅकिंगमुळे पाऊस झाला ना, त्याच्यामुळे क्रॅक गेला, त्याच्यामुळे त्यांचा माल पोहोचला मंडीला, तिकडे अडचण आली असं.
हां हां कोणतं गाव आहे तुमचं?
साखर मी.
पाऊस जोरात चालू आहे का?
पाऊस हो, खूप पाऊस झाला.
2-3 दिवसापासून.
हा, 2-3 दिवसापासून पाऊस खूप. आज उघडला पाऊस.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
प्लॉटची कंडिशन चांगली, पण जे नवीन प्लॉट आहे त्यांची पण पत्ती आता डॅमेज व्हायला लागली सगळी पण. हा, डम्पिंग.
चालू प्लॉटची कंडिशन कशी आहे?
चालू प्लॉटची कंडिशन म्हणजे पत्ती तर डाऊनच झाली, पण जे नवीन प्लॉट आहे आमच्या इकडं त्याची पण पत्ती आता डाऊन होत चालली, जे चालू होईल.
हां, नवीन प्लॉट किती कोणत्या महिन्यात लावले तुम्ही?
आता आमची 28 मेची लागण आहे.
हां,
नवीन एक 10 जुलैला आहे, एक 25 जुलैला लावला आहे.
कोणती व्हरायटी लावली?
सगळी हीच अरे मग.
अरे मग दुसरी ट्राय नाही करते का?
हा, नाही, दुसरी नाही केली आता.
भरोसा नाही का दुसरी?
ते मागच्या वर्षी किंग लावली होती, थोडी अडचण आली होती, त्याच्यामुळे यावेळेस काही लावली नाही.
हां हां
हा, ती पण लावायचं जाम केलं.
उन्हाळी प्लॉट राहता का नाही?
हा.
उन्हाळी प्लॉट
हा, उन्हाळी पण आहे आमच्या इकडे, उन्हाळी संपत आले काही प्लॉट.
नाही होते का मागचे?
हा, होते ना, होते.
तेव्हा भाव भेटला असेल मग.
हो, तेव्हा त्या प्लॉटमध्ये भाव भेटला. आमचे नव्हते, पण गावामध्ये होते, त्यांना झाले पैसे त्याच्यामध्ये.
चालतंय. तर मित्रांनो, असं आजचं मार्केट आहे जवळपास 150, 200 आणि 300, 350 तर नाहीच आहे, 300च्या आतच रेंज आहे. आज जरा आवक पण मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे आणि माल पण पावसामुळे 2-3 दिवसामुळं कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळे क्रॅकिंग पण जास्त आहे. त्यामुळे आज मार्केट जवळपास डाऊनच आहे आणि आवक पण भरपूर प्रमाणात आहे. आज जवळपास कंटिन्यू लाईनी 2-3 लाईनी कंटिन्यू चालू आहे. तर आजचं पिंपळगाव इथले मार्केट होतं आणि कमेंट करा, भरपूर शेतकरी वैतागले मार्केटला, कारण कायमच डाऊन मार्केट चालतंय त्यांच्या तांबाट्या चालू झाल्यानंतर, असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही कमेंट करा तुम्हाला काय वाटतं आणि तुमचे प्लॉट कसे ते पण सांगा, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. तर भेटू परत नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.